लोकसभेच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकाही एकत्र लढणार असल्याचे दिसतंय लोकसभा जागा वाटपात उशीर झाला होता त्याचा फटका प्रचाराला बसला आता विधानसभा जागा वाटपासाठी मविया आत्तापासूनच तयार असल्याचे दिसतंय जागा वाटपाबाबत मवियाच्या वरिष्ठ नेत्यांची प्राथमिक चर्चा सुरू झाल्याच्या बातम्या येऊ लागल्या आहेत नगर जिल्ह्याचा विचार करता शरद पवार गट पाच जागांवर ठाकरेगड तीन जागांवर तर काँग्रेस चार जागांवर लढण्याची शक्यता आहे असे जागा वाटप झाले तर नगर जिल्ह्यातील एक मोठा नेता शरद पवार गटाच्या गळाला लागण्याची शक्यता आहे हा नेता कोण व पवार साहेबांचे संभाव्य उमेदवार कोण याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट नमस्कार मी सानिका ओक दोन जुलै दोन हजार तेवीस ला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली अजित पवार आपल्याकडील आमदारांना सोबत घेऊन सत्तेत सामील झाले मात्र शरद पवारांनी लोकसभेसाठी चांगलीच कंबर कसली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना यश मिळालं आणि अजित पवारांना मात्र सुनेत्रा पवारांच्या पराभवासह मोठा फटका महाराष्ट्रात सहन करावा लागला आणि आता विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा अशीच तयारी शरद पवारांनी सुरू केली आहे कधी काळी बाले किल्ला असलेल्या नगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभेच्या जागा शरद पवारांनी जिंकल्या आहे आणि नगरमधली आपली ताकद दाखवून दिली आहे आता अहमदनगर जिल्ह्यातील बारा विधानसभा जिंकण्याच्या तयारीत शरद पवार अर्थातच शरद पवार ही विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा घटक राहून मित्रपक्ष शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेस सोबतच लढतील यात आता संभाव्य जागा वाटपामध्ये राहुरी कर्जत जामखेड पारनेर या तीन हक्काच्या जागांसह शेवगाव आणि अकोला या दोन्ही जागा शरद पवारांच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे तिथली राष्ट्रवादीची ताकद पाहता त्या जागा काँग्रेस आणि ठाकरे गट शरद पवारांसाठी सोडतील अशी शक्यता आहे आता दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर नगर शहर या विधानसभेची जागाही शरद पवार गट मागू शकतो पण कदाचित त्यांना इथे एक पाऊल मागे घ्यावं लागू शकतं कारण इथे ठाकरे गटाची ताकद पाहता ही जागा त्यांना सोडली जाऊ शकते ठाकरे गटाला नगर शहरासह श्रीगोंदा आणि नेवासा या जागा देखील तर काँग्रेसला आपल्या हक्काच्या संगमनेर श्रीरामपूर कोपरगाव आणि राहताची जागा दिली जाऊ शकते यात कोपरगाव आणि राहता या, या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात अदलाबदल होऊ शकते याच कारण असं की राहत्यात विखेविरोधात पूर्वापार काँग्रेस पक्ष जागा लढत आलाय मात्र विखेविरोधात यावेळी प्रभावती घोगरे यांचं नाव प्रकर्षानं चर्चेत आलंय त्यांचे ठाकरे गटाशी संबंध पाहता राहत्याची जागा ठाकरे गटाला आणि कोपरगावची जागा काँग्रेसला जाण्याची शक्यता आता तो, तो चा चा। आहे आता विषय येतो तो म्हणजे शरद पवारांकडे गेलेल्या अकोल्याच्या जागेचा कारण इथले विद्यमान आमदार किरण लहामटे सध्या अजित पवारांसोबत आहेत त्यामुळे इथले ज्येष्ठ नेते मधुकर पिचड पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात अशी चर्चा आहे याचं कारण असं की परंपरागत विरोधात लढणारे लहामटे आणि पिचड दोघेही महायुतीमध्येच आहेत मात्र यंदा दोघांनाही विधानसभा लढण्याची इच्छा आहे अशातच लहामटेचा बदला घेण्यासाठी शरद पवार पिचडला आपल्याकडे ओढून घेऊ शकतात आणि सध्याची राजकीय स्थिती पाहता पिचडांसाठी शरद पवारांकडे जाणं जास्त फायद्याचं ठरेल पण जर असं झालं तर ठाकरे गट नाराज होईल याचीसुद्धा शक्यता आहे आता खरंच मधुकरराव पिचड आपला मुलगा वैभव सोबत शरद पवार गटात प्रवेश करतील का तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका